अंधेरी पश्चिम व वर्सोवा विधानसभेतील शिवसेना शिंदे गटाचे विभाग प्रमुख अल्ताफ पेव्हेकर यांचा वाढदिवस वर्सोवा येथील जी सेवन कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अल्ताफ पेव्हेकर यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्षापासून अंधेरी पश्चिम व वर्सोवा विभाग विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहे. या वाढदिवसाच्या विशेष प्रसंगी अंधेरी पश्चिम व वर्सोवा विधानसभेतील असंख्य कार्यकर्ते, महिला पदाधिकारी तसेच मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंबोलीचे माजी नगरसेवक पांडुरंग अमरे यांनी देखील अल्ताफ पेव्हेकर यांचं कौतुक करताना म्हटले, अल्ताफ हे एक जबाबदार विभाग प्रमुख आहेत जे दिवस रात्र संघटनेसाठी झटतात.
अल्ताफ पेव्हेकर म्हणजे आमच्या विभागातला एक धडाधडीचा विभाग प्रमुख आणि तो सर्वांना मिळून मिसळून राहणारा माणूस आहे, सर्वांना सांभाळून घेणारा माणूस आहे आणि ते सर्वांवर प्रेम करतो, सर्वांना सहकार्य करतो, सर्वांचा मान सन्मान ठेवणारा असा विभाग प्रमुख आमच्या मुंबईमध्ये हा मी पहिलाच पाहतोय की एवढ्या आपलं सर्व तन मन धन त्याने संघटनेसाठी अर्पण केलेलं आहे आणि संघटनेसाठी तो झटत असतो, संघटनाच त्याला महत्त्वाची वाटते. म्हणून आज इथे मला सर्व दिसतंय की सर्व त्याच्यावर प्रेम करणारी मंडळी इथे हजर आहेत आणि त्याला या पुढे त्याचा या राजकारणामध्ये उज्ज्वल भविष्य आहे हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो आणि त्याला वाढदिवसाच्या उदंड आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा.
यावेळी अल्ताफ पेव्हेकर यांनी उपस्थितांना उद्देशून बोलताना म्हटले, दररोज लोक माझ्याकडे विविध कामासाठी येतात, पण आज लोक हातात पुष्पगुच्छ घेऊन शुभेच्छा देण्यासाठी आलेत, याचा मला अभिमान वाटतो.
वाढदिवस एक अ, अ, आपण दरवर्षी साजरा करतो, पण हे आपण जेव्हा राजकारणात असतो तेव्हा वाढदिवस एक निमित्त असतं लोकांना भेटायसाठी. आपण अ, वर्षभर लोकांपर्यंत जातच असतो, पण एक ती संधी असते जे त्याने ते आपल्यापर्यंत येतात. नेहमी आपल्याकडे लोक कामं घेऊन येतात, पण एकच दिवस असा भेटतो जेव्हा लोक फक्त बुके घेऊन येतात आणि त्या दिवसाचा खूप आनंद असतो आणि मला अ, अभिमान आहे आणि मला बरं वाटतं की आमच्या विभागातली सर्व लोकं इथे बऱ्याच मोठ्या संख्येने इथे आलेले आहेत मला शुभेच्छा द्यायला आणि त्यांच्या शुभेच्छा मी नम्रपणे स्वीकार करतो.
माजी नगरसेविका राजुलताई पटेल यांनी देखील अल्ताफ पेव्हेकर यांना शुभेच्छा देत त्यांच्या कार्याची स्तुती केली. जागृत महाराष्ट्राशी बोलताना राजुलताई पटेल म्हणाल्या, अल्ताफ पेव्हेकर हे एक ताकदवान आणि सर्वांना सोबत घेऊन चालणारं नेतृत्व आहे. संघटनेसाठी त्यांनी केलेलं योगदान उल्लेखनीय आहे.
खरं बघताना आज अल्ताफ पेवेकरचा वाढदिवस आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. आई भवानी त्यांना खूप खूप उदंड आयुष्य दे. इंशाअल्लाह ऊपर वाला उनको बहुत बड़ी लंबी उम्र दे, साथ ही साथ लोगों की सेवा करने का मौका दे. आणि खरोखर एक चांगला विभाग प्रमुख, चांगला लोकांमध्ये जाऊन मिळून मिसळून कार्य करणारा असा विभाग प्रमुख आम्हाला सापडला आहे आणि तो विभाग प्रमुख म्हणून त्यांनी चांगलं कार्य केलं आहे, यापुढेही तो करत राहील अशी आई भवानी चरणी प्रार्थना करते. आणि त्याबरोबरच त्याबरोबरच खरं बघताना अल्ताफजी यांनी जे कार्य केलं आहे त्याच्या त्यांना अजून दुप्पटीने चारपटीने ते कार्य करू शकतील. खरं बघताना वाढदिवस हा असतो ना, हा आपल्या आयुष्यातला एक वर्ष कमी होतो म्हणून आपण वाढव मानवतोय. त्याचं कारण असं असतं की देवाने जे मला आयुष्य दिलं ते एक वर्ष मी चांगल्या प्रकारे काढलं आणि आता पुढचं आयुष्य माझं चांगलं यावं यासाठी आपल्याला लोकांकडनं शुभेच्छा घेतो आणि लोकांना भेटतो. त्याबद्दल पुन्हा एकदा अल्ताफजींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांना उदंड आयुष्याची आई भवानी चरणी प्रार्थना. आज मला एक सांगा, खासदारकीच्या इलेक्शनमध्ये लोकं काय काय म्हणत होते, तेव्हा तर मी नव्हतीच त्यांच्याबरोबर, तरी खासदारांना निवडून आणलं ना अल्ताफनी. इवन आज आपण म्हणतोय बाकी सगळ्यांचे नशीब असतात, पण आ-, आम्ही जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील आम्ही सगळे एकत्रित येऊन काम करू आणि त्या एकत्रितपणामुळे शिवसेना आमचे मुख्य नेता एकनाथ शिंदे साहेब यांना त्यांच्या जे कार्य त्यांनी केलं आहे त्या कार्याची आम्ही त्यांना प्रचिती दाखवून देऊ. तुम्हाला एक सांगते, शिवसेना मुख्य नेता एकनाथ शिंदे साहेब हे कार्यकर्ते आहेत, तळागाळातील कार्यकर्त्यांना भेटणारी व्यक्ती आहे. तळागाळातील कार्यकर्त्यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा किंवा त्यांच्या ज्या काही समस्या असतात त्या समजू शकतात आणि म्हणूनच एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आम्ही जोडले गेलो आहे. आणि म्हणूनच आम्हाला असं वाटतंय की शिंदे साहेबांना आता ह्याच्या पुढे निवडणुका येतील तेव्हा नक्कीच त्यांना आम्ही जल्लोष आणि भव्य आणि भव्य भव्य दिव्य अशा आम्हाला सीटा आमच्या निवडून येतील हीच अपेक्षा आई भवानी चरणी करतो.
तसेच नारी शक्ती फाउंडेशनच्या अध्यक्षा सुंदरी ठाकूर यांनी अल्ताफ पेव्हेकर यांच्या कार्याचं व त्यांच्या नेतृत्व गुणांचं कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या.
देखो, अल्ताफ को तो शुभकामना देनी ही है क्योंकि सच में वो बहुत काम करते हैं और इस एरिया में बहुत ज़्यादा काम करते हैं. आप देख रहे हैं ताई आई हैं, सर आए हैं, मतलब सारे ही आए हैं, तो डेफिनेटली बहुत अच्छा काम करते हैं अल्ताफ. और बहुत मतलब बड़ों, अपने से थोड़ा भी बड़ा उसकी मैंने वो देखा, इतना रिस्पेक्ट करते हैं. बहुत कम लोग होते हैं जो इस टाइप से रिस्पेक्ट करते हैं क्योंकि उन्होंने वो रिस्पेक्ट की लाइफ निकाली है. जिस फैमिली से I think so belong belong करते हैं, मैं पेरेंट्स से भी मिली हूँ, बच्चों से भी मिली हूँ, तो मुझे पता है कि वो किस फैमिली से हैं, तो वो इसलिए उनका जो बर्ताव है ना वो बहुत अच्छा है. और मैं कहती हूँ आगे चलकर मैं तो कहती हूँ टिकट मिल जाए. <laughs>
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.